सर्व देवाला युद्धात, सर्व देवाला युद्धात हरवून आता या त्रिभुवनाला राजा झालो मी. आता मला कुणाचं भय नाही, कुणाचं भय नाही. कोण? महालक्ष्मी, आणि तू आज या ठिकाणी कशासाठी आली आहेस?
कोल्हासुरा, अरे तुझ्या शब्दाचा मान ठेवून आज 100 वर्षे पूर्ण झाली. आता तू इथून निघून जा.
काय? हे महालक्ष्मी, तुला माझ्या पराक्रमाचा अंदाज नाही. तुझ्या जर हिंमत असेल तर कर माझ्याशी युद्ध.
ठीक आहे, तर वेळ कशाला?
काही हरकत नाही. सारं त्रिभुवन ताब्यात घेतलं. आता मला आता कुणाचे भय नाही. महालक्ष्मी, आल्या वाटेने चालती होई तू, नाहीतर या कोल्हासुराशी गाठ आहे तुझी. अजूनही विचार कर. महालक्ष्मी, अजूनही विचार कर. तुला माझ्या शक्तीचा अंदाज नाही. ब्रह्मदेवाच्या कृपा आशीर्वादानं मी बलशाली झालो आहे. मला कुणापासून भय नाही. थांब महालक्ष्मी, थांब. महालक्ष्मी, मला माझ्या शक्तीचा फार गर्व झाला होता. मी तुला शरण आलो.
माते, मला माफ कर. माते, माझी शेवटची इच्छा आहे, तुझी पूर्ण कर.
बोल कोल्हासुरा, कोणती आहे तुझी शेवटची इच्छा?
माते, आजपासून ही नगरी माझ्या नावाने प्रसिद्ध व्हावी, ही माझी शेवटची इच्छा आहे, माते, ही माझी शेवटची इच्छा आहे.
ठीक आहे कोल्हासुरा, मी तुझी इच्छा पूर्ण करीत आहे. आजपासून ही नगरी तुझ्या नावाने प्रसिद्ध होईल. तथास्तु.
हॅलो रसिक हो, अशा तऱ्हेने या.